काही महाराष्ट्रामध्ये राजकीय उलथापालथी झाल्या, त्यामध्ये राजेंद्रसिंह यादव यांनी कराडच्या विकासासाठी सन्माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि कराडच्या विकासाची गंगा खऱ्या अर्थानं सुरू झाली. चव्हाण साहेबांनी काम करताना शहराचं नाव, कराड शहराचं नाव देश पातळीवर चव्हाण साहेबांच्या माध्यमातून जे काही कराडमध्ये विकास साकार झाला, स्वर्गीय पीडी साहेबांनी या कराड शहरामध्ये आपल्या दूरदृष्टीतून या कराड शहराचा विकास करण्याचं महत्वाचं काम केलं. त्यानंतर तो विकासाचा कालखंड, त्या काळात जो झालेला विकास होता तो 30-40 वर्ष जवळपास शाश्वत होता. परंतु काळ बदलला, शहराचं रूप बदललं. त्यामध्ये भविष्याच्या 50 वर्षाचा वेध घेऊन विकास आणि काम करण्याचा दृष्टिकोन ठेवणारं नेतृत्व आपल्यामध्ये निर्माण झालं आणि ते नेतृत्व म्हणजे राजेंद्रसिंह यादव हे म्हटलं तर फारसं वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील होताना विकासाचा दृष्टिकोन या ठिकाणी ठेवून आपण सर्वजण आपल्याशी विचारविनिमय करून नेत्यांनी निर्णय घेतला की शिवसेनेमध्ये जाऊया. त्या शिवसेना प्रवेशाच्या वेळी माऊली तुम्ही होता, आपली मागणी 50 ते 55 कोटीच्या आसपासच होती पहिली मागणी. तर शिंदे साहेबांनी सांगितलं 50 कोटी नाही, 100 कोटी नाही, 200 कोटीचा निधी या कराड शहराच्या विकासासाठी मी देण्यास कटिबद्ध आहे. परंतु आज अखेर शिंदे साहेबांच्या माध्यमातून असेल, पालकमंत्री आपले लाडके पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांच्या माध्यमातून असेल, आपले नेते राजेंद्रसिंह यादव यांच्या दूरदृष्टीतून आणि शहराचा विकासाचा दृष्टिकोन घेऊन या शहरासाठी 325 कोटीच्या आसपास कुठली पक्ष, कुठला संघटना, कुठलाही द्वेष मनामध्ये न ठेवता सर्व घटकांना सामावून घेण्याचं काम हा निधी आणताना या ठिकाणी आपल्या माध्यमातून झालं. आपले वडील कैलासवासी शाहीर यादव यांच्या विचाराचा आणि आचाराचा वारसा घेऊन आपण या मित्रमंडळीच्या माध्यमातून हे राजकारण सुरू केलं. पण राजकारण करताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण एवढं.